पलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा मल्हार आणि त्यांच्या सोबत प्रवीण शेठ किशनशेठ शिंदे प्रणव किशनशेठ शिंदे मोराणी यांचा सम्राट सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील आठ नंबरची मानकरी ठरवली सनी ड्रायव्हर उरळी कराणी आजच्या मैदानातील नंबर सात नंबरचा मान भटकवला सातवा क्रमांक प्राप्त केला तर आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी समर्थ राहुल पाटोळे वडूज नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज महाकाळ ग्रुप वडूज यांचं वादळ आणि त्यांच्या सोबत पळाला श्रीकन्या प्रमोद सेर घुले पाटील मोहम्मद तालीम संघ मम्मदवाडी यांचा पक्षा सुंदर असे गाडी सात नंबरची मानकरी ठरवले नितीन आवारवाडी कराणे आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी निकाली पंच ऑब्जेक्शन आले तोपर्यंत ऑब्जेक्शन बघून घ्या तोपर्यंत मी निकाल घोषित होतोय जर ऑब्जेक्शन सक्सेस झालं परत निकाल घोषित होईल आच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला ज्या गाड्यामध्ये सेमीमध्ये सामना निकाल दिला होता त्या गाडीचा आचया मैदानामध्ये सहा नंबर प्राप्त झाला सुंदर अशी गाडी पळाली दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचा सर्जा अमोल माने नरसिंहपूरकरांचा या संदीप काका हरपळे फुरसिकरांचा अर्जुन आणि वडीकरांचा पुष्पा या सामना झालेल्या गाड्यांचा आच्या मैदानामध्ये सहा नंबरचा मान पटकवला आच्या मैदानामधील पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व दौली गाडी स्वर्गीय पंढरेश्वर जगन भडके दादा सरकार विगर पनवेल सदा शुगर गुरुनाथ शेठ भडके दादा सरकार शिवान तुषार घोडपडे सदा शुगर यांचा सरजा आणि त्यांच्यासोबत पळाला बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी अधिक पैलवान कळंबी बाजी शाल्दुलगुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या हे आच्या मैदानातील पाच नंबरचे मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली दिलीप ब्राईवर शिरज स्वस्तीकरांची आचया औंधकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विनायक दादा देशमुख लेंगरे जितेंद्र सिंह दादा देशमुख लेंगरेकरांचा घोडा उर्फ डायमंड आणि त्यांच्यासोबत पळाला संग्राम उदय से पाटील उगलेवाडी किरण कालगाव शाळगाव यांचा तेजाभाय या मैदानातील चार नंबर करण्यासाठी मोलाची साथ लाभली प्रव प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांची तीन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वरा जंजीर कंपनी विसापूर निलेश्वर कदम विसापूरकरांचा दुसा किंग कार्तिक आणि त्यांच्यासोबत पळाला रवीदा शिरगावकर जयश्री बाळासाहेब गोळे ओंकार गोळे मुळशीकरांचा शिवाय आणि सुंदर अशी गाडी अधिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले छोट्या ड्रायव्हर कोराळी आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मुकाय माता प्रसन्न शंभू बाजीगुरु खडक वाचला खडक वाचलाकरांचा संघर्ष योद्धा आणि संघर्ष योद्धा ज्यानं नाव या ठिकाणी मालकाचं केलं ते पहिलवान निखिल शेठ कोर्डे आणि पहिलवान प्रवीण शेठ दसोडकर यांची संघर्षा बुलट आणि त्यांच्या सोबत पळाला संजय शेठ सरगर गिरवीकरांचा माऊली आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली संतोष ड्रायव्हर मोरगावकरांची आणि आज या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रेयांश आर्यन नवनाचे जगदाळे श्रीनाथ ज्वलारचा आंबेगाव प्रथमेश राजू पाटील वनवास यांचा लक्ष आणि त्यांच्या सोबत शौर्या शरद शेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा आणि मैदानाचा एक नंबरचा मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली भैयावर भांबवडेकरांची विजेता सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ औंदकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आणि जे ऑब्जेक्शन आलो होतं ते ऑब्जेक्शन